नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी ही आपल्या समोर आली आहे. अजित पवार यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. महायुतीचा आता काय होणार आहे हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर सर्वात मोठी घोषणा केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढणार आहेत असं अजित पवार यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकामध्ये महायुतीचं काय होणार असा प्रश्न आता सर्वांसमोर पडला आहे आणि तोच आता सविस्तर आपण बघणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी आपल्या समोर आली आहे. राज्यातील तीन पक्षाचं सरकार आहे. भाजपसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे सत्तेत आहेत. विशेष म्हणजे देशात नुसतीच काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीमध्ये सत्ताधारी असलेले हे तिन्ही पक्ष एकत्र लढले. या निवडणुकीत महायुतीमधील घटक पक्षांमध्ये जागा वाटपावरून काही ठिकाणी मतभेद होताना दिसले, पण तिन्ही पक्षांनी एकत्र निवडणूक लढवली. विशेष म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकी हे पक्ष एकत्र लढवणार आहेत. असं असलं तरी अजित पवार यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमात कार्यकर्त्यांना संबोधित करताना मोठी घोषणा केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्वबळावर लढणार असं अजित पवार यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीत अजित पवारांच्या घोषणानुसार घटना घडल्या तर महायुतीमधील मित्र पक्षांचे उमेदवार महानगरपालिका निवडणुकीमध्ये वेगवेगळे वार्डमध्ये परस्परांच्या विरोधात उभा राहू शकतात. मग पहिला जो मुद्दा आहे तो असा आहे की अजित पवार नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अजित पवार यांनी आज याबाबत मोठी घोषणा केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी केली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या आपापल्या पक्षाने आपापल्या ताकदीवर लढवायच्या आहेत. त्यामुळे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तिथल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या पक्षात काम व्यवस्थित करा अशा सूचना केल्या. अजित पवार यांनी कार्यकर्त्यांनी दिला. आपण लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका एकत्र लढवत असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आपण स्वबळावर लढायच्या आहेत असं अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलं आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की विधानसभा निवडणुकीत कधी होणार? अजित पवार म्हणाले, आज पिंपरी चिंचवड, पुणे शहर आणि ग्रामीण असे मेळावे घ्यायचे होते, पण ग्रामीण मेळावा होऊ शकला नाही. सर्व गुरूंना वंदन करतो. काही अफवा पसरल्या जातात. पुण्यात दीपक मानकर आणि पिंपरीमधील कार्यकर्त्यांसोबत आहेत. विकासासाठी आपण निर्णय घेतला. विरोधी पक्षात राहून आंदोलन करून विकास होत नाही, प्रश्न सुटत नाहीत. काही जण तिकडे गेले, त्यांना ते स्वतंत्र आहेत. आपल्याला पुणे शहरात जोमाने काम करावं लागणार आहे. आपल्याकडे वेळ फार कमी आहे. आपल्या सगळ्या नेत्यांनी वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतला आणि आपण इथपर्यंत पोहोचलो. अनेक जण पक्षात आले आहेत, त्यांचं स्वागत करतो. अंदाज आहे की विधानसभा निवडणुका या ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होतील. पुण्यात राज्यातील सर्वात मोठं एक दिवसीय शिबिर घ्यायचं आहे. बालवाडी इथे बुकिंग करण्याचे कार्यकर्त्यांना सांगितलं आहे, असं अजित पवार हे म्हणाले. मग यानंतर अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना काय आदेश दिला याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दूध, गॅस, लाडकी बहीण इतर सर्व योजना आहेत. याबाबत आता 75,000 कोटी सरकार योजनेवर खर्च करत आहेत. अजित दादांचा वादा आहे, मी वाद्याचा पक्का आहे. पण हे सगळं हवं असेल तर योजना हव्या असतील तर परत महायुतीला निवडून द्या. काम कसं करून घ्यायचं ते मी बघतो. केंद्रात NDA सरकार आहे, तसं राज्यात आलं तर आम्ही काही चर्चा मोदी शाह यांच्याशी केल्या आहेत. केंद्राशी काही योजनाबाबत चर्चा झाली आहे. योजना करताना करोडो रुपये लागतात. रिंग रोड, मेट्रो काम अजून करायचे आहेत, असं अजित पवार म्हणाले. पुणेकरांना थोडा त्रास होत आहे. काही कामे सुरू आहेत, पण काही कामाला गती देत आहेत. वाहतूक कोंडींचा त्रास होत आहे, पण थोडे दिवस कळ काढा. मी कसं करतो बघा. मूलभूत गरजा पूर्ण करू. मी राज्यातील 5 दिवस राज्यात आणि 2 दिवस मुंबईमध्ये असेल. आता झोकून काम करावं लागणार आहे. अल्पसंख्याक समाजाचं मत परिवर्तन करावं लागणार आहे, असं अजित पवार कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाले. कार्यकर्त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या मदतीसाठी माता भगिनींना मुलींकडून पैसे घेऊ नका. अधिकारी घेत होते त्यांना डिसमिस केलं. पारदर्शकता कशी होईल याकडे लक्ष द्या. काही जण म्हणत आहेत 1,500 दिले, पण तुमचं सरकार होतं तेव्हा तुम्ही काय दिलं का? काही सूचना केल्या त्या योग्य असतील तर आम्ही करायला कमी पडणार नाहीत. कौशल्य विकास कार्यक्रमात तरुण तरुणींना सांगा, त्यांना राज्य सरकार प्रमाणपत्र देणार आहेत, असं आवाहन अजित पवारांनी कार्यकर्त्यांना दिलं. मग शरद पवारांना बोलू दिलं नाही. अजित पवार काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. 2004 पासून मी पालकमंत्री काळात काम केलं. मी आरोप प्रत्यारोप उत्तर देत नाही. मावळात पैसे गेले असं बोललं जात होतं. आधी बारामती शिरूरला निधी दिला, त्यावर कोणी बोललं नाही. कालच्या बैठकीतही मी सगळ्या आमदारांना खासदारांना बोलू दिलं, पण कारण नसताना नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो. मीडियापुढे काहीही वेगळं मांडण्यात आलं, वडीलधाऱ्यांना बोलू दिलं जात नाही असं सांगितलं गेलं, पण तसं काही नाही. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी संस्कृतीत महाराष्ट्रात शिकवण दिली, असं अजित पवार म्हणाले. मीडियाबाबत सावध राहा. मीडियावर काही बदनामी केली जाते. पुण्याला बदनामी करणाऱ्या घटना मधल्या काळात घडल्या, त्या सर्वांना कारवाई केली आहे. अतिक्रमण करून धंदे करणार असेल तर चालणार नाहीत. गैरप्रकार झाला तर कारवाई केली जाईल. नियमावलीत भेदभाव नाही. पुणे कल्याणनगर अपघातात प्रकरणात पुणेचे वडगाव शहरचे आमदार सुनील टिंगरे यांनी 3-4 वेळा चौकशी झाली, पण त्यातून काही समोर आलं नाही. त्यामुळे उगाच बदनामी केली जाते. लोकप्रतिनिधी म्हणून मदत करायला लोक फोन करतात तर जावं लागतं. यापुढे DPDCच्या बैठकीत पत्रकारांना बसवणार आहेत. आपण भेदभाव करत नाहीत आणि करणारही नाहीत असं म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.